नमस्कार. सत्या मीरा घरी आलेले असतात. मीरा लगेचच आता सुधाकर यांच्याकडे जात म्हणते, बाबा हे घ्या, हे पैसे तुम्ही तुमच्याकडे ठेवा. मीराच्या हातातील ते पैसे पाहून सुधाकरराव म्हणत असतात, मीरा हे पैसे कसले आहेत? त्यावर मीरा म्हणत असते, बाबा आपल्याला जी भली मोठी ऑर्डर मिळाली होती ना त्या राजकीय नेत्याकडून, त्याच ऑर्डरीचे हे संपूर्ण पेमेंट आहे. त्यावर लगेचच आता निरुपा डोळे विस्फारून मीराच्या हातात असलेलं पेमेंट पाहत असते आणि निरुपा स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, हे तर भरपूर पैसे दिसतायत, किती असतील हे? आणि अशातच आता सुधाकरराव म्हणत असतात, मीरा अगं हे एवढे पैसे तू मला देतेस? त्यावर मीरा म्हणत असते, हो बाबा, या घरातले प्रमुख तुम्हीच आहात, तुमच्याच हातात दिले पाहिजेत, हे संपूर्ण सहा लाख रुपये आहेत. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, मीरा अगं बाळा, ही तुझ्या मेहनतीची कमाई आहे, या पैशावर जास्त अधिकार तुझा आहे, त्यापेक्षा एक काम कर, मला नको देऊस, तुझं बँकेत खातं उघडलेस ना तू, त्या बँकेत जमा कर तुझ्या अकाउंटवर. आता हे ऐकल्यावर निरुपा स्वतःशी बोलत असते, काय माझा नवरा आहे, लक्ष्मी स्वतः चालून येते आणि हा नाकारतोय. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाबा तरी बी मला असं वाटतं हे पैसे तुम्ही तुमच्याकडे ठेवावे. त्यावर सुधाकर म्हणत असतात, नाही बाळा नाही, हे तुझ्या अकाउंटवर ठेव, तू माझ्याकडे ठेवणार त्यापेक्षा तुझ्या अकाउंटवर असतील ना तर मला खूप बरं वाटेल. त्यावर लगेचच निरुपा म्हणत असते, अहो अहो हे काय करताय तुम्ही, अहो साधी गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का, लक्ष्मी अशी नाकारायची नसते, आत्ताच्या आत्ता ते पैसे घ्या. त्यावर मात्र आता सुधाकरराव काही बोलणार तेवढ्यात रिया म्हणत असते, मॉम एक मिनिट, पैसे कोणाकडे ठेवायचे हा विषय नंतरचा, मीराबाईंनी आधी मला हे सांग, हे तर सगळं ठीक आहे की तुला तुझ्या ऑर्डरीचं पेमेंट मिळालं, पण या सगळ्यांमागे ज्या कोणाचा हात होता त्याचा शोध लागला का? त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, रिया या सगळ्या गोष्टीचा शेवट गोड झालाय ना, तेवढंच आपल्याला खूप आहे ना. त्यावर रिया म्हणत असते, वहिनी असं करून नाही चालणार, आज त्या व्यक्तीने आपल्याला चार ते पाच दिवसांपासून जो काही त्रास दिलाय आपण त्या व्यक्तीला असंच सोडून द्यायचं का? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू रियाचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्या व्यक्तीला असंच सोडून आपल्याला नाही चालणार, त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवलीच पाहिजे.
त्यावर मीरा म्हणत असते, अहो तुमचं बी मला समजतंय, पण कसं आहे ना, आपण त्या व्यक्तीच्या नादी लागण्यापेक्षा आपण आपल्या कामाकडे फोकस केलं ना तर खूप बरं होईल. त्यावर रिया म्हणत असते, मीरा वहिनी प्लीज माझं ऐक, आपण त्या व्यक्तीला सोडलं नाही पाहिजे, त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून दिलीच पाहिजे. त्यावर मात्र आता थेट मीरा म्हणत असते, रिया अगं तू म्हणतेस म्हणून आपण त्या व्यक्तीला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देऊया, पण आत्ता लगेच असं नाही ना, उद्या आपण हवं तर पोलिसात जाऊन त्या व्यक्तीविरोधात तक्रार नोंदवूया. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, रिया पोलिसात गेलो ना तर उगाचच त्याचा त्रास तुला होईल. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, सत्या दादा त्या गोष्टीचा त्रास मला का होईल, उलट त्या गोष्टीचा आनंद होईल ना आपल्या सगळ्यांना. त्यावर रियाला आता मीरा म्हणत असते, रिया रिया प्लीज समजून घे, काही गोष्टी लगेचच इथे उघड करण्यात अर्थ नाहीये, त्या गोष्टी हळूहळू मी तुला नंतर सांगेन. त्यावर मात्र रिया म्हणत असते, मीरा वहिनी माझ्यापासून तुम्ही काही लपवताय का? म्हणजे या सगळ्यामागे कोणाचा हात होता हे तुम्हाला कळलंय तर? त्यावर मीराने होकारार्थी मान हलवलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय थेट रिया विचारत असते, सांग सांग मीरा वहिनी कोण आहे ती व्यक्ती? आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, दुसरा तिसरा कोणी नसून तुझा नालायक बाप. हे वाक्य ऐकल्यावर आता रियाला खूपच चीड आलेली असते. लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो असं का बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा बहिणी सत्या दादाचं काही चुकलं नाहीये, माझ्या डॅडची आता हीच लायकी उरली होती का, त्याने हे सगळं केलं, आता तर मी पण त्याला माफ करणार नाही. आणि लगेचच रियाने आता स्वतःच्या डॅडला फोन लावलेला असतो. इकडे विक्रांत त्याच्या बायकोबरोबर बसलेला असतो. अचानक रियाचा आलेला फोन विक्रांत उचलतो. रिया बोलू लागते, डॅड डॅड हे काय ऐकते मी, तुम्ही तुम्ही मीरा वहिनी आणि सत्यदादा यांच्या मालाचा ट्रक पळवलात. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत आता ततपप करायला लागतो. लगेचच आता विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत बोल ना, रियाचा फोन आहे ना, एकदम गप्प का झालास तू? त्यावर लगेचच आता विक्रांतला काही बोलावं सुचत नसतं. तेवढ्यात रिया म्हणत असते, डॅड डॅड आत्ताच्या आत्ता मॉमला फोन द्या. आणि लगेचच आता रियाच्या आईने विक्रांतकडून फोन खेचून घेतलेला असतो. आणि अशातच आता विक्रांतची बायको म्हणत असते, रिया बोल, काय बोललीस तू यांना एवढं असं की यांना एकदम शॉक बसलाय, त्यांची बोबडीच वळाली आहे. त्यावर रिया म्हणत असते, मॉम म्हणजे तुला काहीच माहिती नाहीये तर?
अगं गेल्या चार ते पाच दिवसांपासून आमच्या घरात जे काही महाभारत चाललं होतं त्या महाभारतचा प्रमुख माझा बापच आहे. त्यावर मात्र रियाची आई म्हणत असते, म्हणजे तुला खरं कळलंय तर. आणि अशातच आता रिया म्हणत असते, हो मॉम, या सगळ्यामध्ये तू पण सामील होतीस तर. त्यावर लगेचच आता रियाची आई म्हणत असते, अगं नाही नाही, याबाबत मला काहीच माहिती नव्हतं. विक्रांतने आत्ताच थोड्या वेळापूर्वी मला सगळं काही सांगितलं. मलाही या गोष्टीची चीड आली आहे. त्यावर मात्र आता रिया म्हणत असते, मॉम आधीच सांगते, मी यापुढे या नालायक बापाचं थोबाड देखील पाहणार नाहीये आणि मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन या नालायक बापाविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवणार आहे. त्यावर रियाची मॉम म्हणत असते, थांब रिया थांब, प्लीज असं करू नकोस. जर तू असं काही केलंस तर तुझ्या बापाला पोलीस तुरुंगात टाकतील, मग माझं काय होईल? माझा तरी विचार कर. आणि ही शेवटची संधी म्हणून मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते आणि तूही त्यांना एक शेवटची संधी दे. त्यावर लगेचच आता रियाच्या हातून मोबाईल खेचून घेत मीराने तो कट केलेला असतो आणि ती रियाला समजवत असते, स्वतःच्या जन्मदात्या बापाविरुद्ध एवढं कठोर व्हायचं नसतं. चूक झाली असेल त्याच्याकडून, पण आपण त्यांना समजून घ्यायचं असतं. त्यावर रियाला आता मीरा म्हणत असते, हे बघ शांत हो. त्यावर रिया म्हणत असते, मीरा बहिणी खरंच तुझं मन किती मोठं आहे. तुझ्यासारखं एवढं मोठं मन खरंच खूप ज कमी जणांकडे असतं. त्यावर सुधाकर म्हणत असतात, रिया मीरा तुम्ही खरंच दोघी खूप चांगल्या सुना आहात. माझं भाग्य आहे माझ्या मुलांच्या आयुष्यात तुम्ही आलात. त्यावर मात्र मागे असलेली देविका स्वतःशी बोलत असते, म्हणजे मी आले त्याचं यांना काहीच वाटत नाहीये. आणि अशातच आता निरुपा पुढे येते आणि मीराच्या हातातील ते सहा लाख रुपये हिसकावून घेत असते. त्याच वेळेला रिया म्हणत असते, थांबा मॉम, हे पैसे तुम्ही असे नाही घेऊ शकत, कारण तुमचा स्वाभिमान तुम्हाला हे पैसे घेऊ देणार नाही. आता रियाने बोलण्यामध्ये गुंतावून निरुपाला येडा बनवलेलं असतं आणि निरुपा ही चांगलीच गुंडाळल्यागत गपचूप बसलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मीराने हे पैसे स्वतःच्या अकाउंटवर ठेवले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.